नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
संजयनगर पोलीस ठाणे हद्दीतील कुख्यात गुन्हेगार सागर धनाजी लोखंडे आणि त्याच्या इतर टोळींवर पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी या टोळीला सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून तब्बल 2 वर्षांच्या कालावधीसाठी हद्दपार आदेश जारी केला आहे. या टोळीमध्ये प्रमुख सागर धनाजी लोखंडे वयवर्ष 32, राहणार प्रिया इंटेल मागे संपत चौक सांगली, राज दयाप्पा यादव वयवर्ष 22, राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी सांगली, अजय राजेंद्र पाटील वयवर्ष 25, राहणार गजेंद्र चौक पंचशील नगर सांगली यांचा समावेश असून यांच्या विरोधात 2020 ते 2024 दरम्यान दुखापत, जबरी चोरी, घरफोडी, चोरीचा प्रयत्न, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. आणि या प्रस्तावाचे परीक्षण करून चौकशी अहवाल आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेऊन पोलीस अधीक्षकांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अंतर्गत कारवाई केली आहे. गणेशोत्सव आणि आगामी सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा काळ सुरळीत आणि शांततेत पार पडावा यासाठी कडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये माननीय कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांचे मार्गदर्शन तर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने सक्रिय सहभाग नोंदवला.